व्हिएतनाम या देशातील दनांग या एअरपोर्टवर मी आहे. खरं तर व्हिएतनाम हा देश खूप चांगला पाहण्यासारखा आहे. म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघत असाल की इथे हजारो पर्यटक हे रोज येत असतात. इथली खासियत ही आहे म्हणजे भारताच्या दृष्टीने की सुभाषचंद्र बोस हे ज्यावेळेस त्यांचा अपघात झाला आणि ते गायब झाले रहस्यमयरित्या, त्यावेळेस त्यावेळेचा इंडो चायना म्हणजे एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दरम्यानचा ही कहाणी आहे. त्यावेळेस हा इंडो चायना होता. आत्ताचा जो व्हिएतनाम आहे तो त्यावेळेसचा इंडो चायना होता आणि तिथे सुभाषचंद्र बोस यांनी आसरा घेतला आहे असं सांगितलं जातं. तोच हा व्हिएतनाम. एकोणीसशे चोपन्नमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या देशाला भेट दिली होती आणि ती भेट त्यावेळेस खूप गाजली होती. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे चोपन्नमध्ये जेव्हा इथे आले पंतप्रधान झाल्यानंतर, त्यावेळेस त्यांची भेट जी गाजली आणि व्हिएतनाम देश हा जगाच्या नकाशावर प्रसिद्ध झाला, तोच हा व्हिएतनाम देश. खरं तर हा देश पाहण्यासारखा आहे. गेल्या सत्तावीस तारखेला, सत्तावीस नोव्हेंबरला आम्ही इथे फॅमिलीसह आलो होतो. आता परत जाताना हा दनांग इंटरनॅशनल टर्मिनलवर आम्ही आलेलो आहोत आणि आपण बघत असाल तर हा खूप सुंदर असा एअरपोर्ट आहे आणि या एअरपोर्टवर हजारो प्रवासी हे आपल्याला इथे प्रवास करताना दिसतायत, ये जा करताना दिसतायत. म्हणजे आमचाही परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. गेले आठ दिवस आम्ही व्हिएतनाम या देशातील वेगवेगळी शहरं बघत होतो, इथलं पर्यटन कसं आहे ते शिकून घेत होतो. म्हणजे खरं तर इथे अभ्यास करण्यासारखं खूप आहे. म्हणजे उद्योजक जे असतील, ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांनी अवश्य एकदा तरी व्हिएतनाम या देशातील पर्यटन व्यवसायाला अवश्य भेट द्यावी.